नववा दिवस झाला, सहा कोटी मराठ्याचं काळीज मनोज जरांगे पाटील हे यांची तब्येत आज इतकी खालावलेली आहे आणि ह्या गेंड्याच्या कातडीचं सरकार आणि विरोधी पक्षही त्याच्याबरोबर तितकाच जबाबदार आहे, कारण की विरोधी पक्षाला जर आरक्षणाच्या बाजूने असते तर तेही आज रोडवर उतरलेले असते विरोधी पक्ष. या दोघांचं साटालोट चालू आहे. हे, हे मताचं राजकारण करत आहे. जरांगे पाटलाचं आंदोलनाच्या मागण्या मान्य करायच्या ऐवजी सरकार दुसरं आंदोलन उभं करून मराठा आणि एका विशिष्ट समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगली घडण्याचा प्रयत्न करण्याचा सरकारचा हा डाव आहे.
हाँ ये आए अंदर. हाँ, किधर उधर है क्या?
पण मित्रांनो, आता मराठा हुशार झालेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला शांततेत चाललेलं आंदोलन जोपर्यंत तीव्र करायचं नाही, पण या आंदोलनातून मी आम्ही सगळे मराठे फक्त सा-, सरकारला हेच दाखवू इच्छित आहोत की सहा कोटी मराठ्याच्या काळी जरांगे पाटलाला जर काही झालं तर हे सरकारच काय पण मंत्रालय सुद्धा ठिकाणावर आम्ही ठेवणार नाही.